नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बरेच शेतकऱ्याचे भरपूर प्रश्न यायला लागलेत मित्रांनो. तर चला आजच्या व्हिडिओला आपली सुरुवात करूया. मेन मुद्द्याली तुम्हाला सांगतो कसं काय म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न आलेत माझ्यापर्यंत आणि तुमचे पण तेच प्रश्न असतील, त्याच्यामुळे आज म्हणलं चला व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो चला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपले रोज रोज नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तुमचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, पाठीमागं आपल्या इथे एक बोर आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या बोरला पण पाणी कमीच आहे आणि बरेच शेतकरी आता काय करायला लागलेत की बोर पण घ्यायला लागलेत मित्रांनो. आणि बोरचं पाणी वरची वर पातळी खाली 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 चालली. याचं कारण पण मित्रांनो आपणच आहोत, कारण आपल्या हातानं म्हणजेच आपल्याकडून जी झाडं आहेत आपल्या शेतामध्ये सगळे झाडं झुडपं हे सगळे, तर त्याचं आपण वाळलं म्हणून विकताय, काही झालं म्हणून विकताय. तर मित्रांनो नकोसं झालं आहे झाडं असं शेतकऱ्याला बांधावर, कारण बांधावर झाड असलं का की काय व्हायला लागलं की त्याच्या खाली रान पडायला लागलं आणि मग रान पडल्यामुळं काय होतं की त्याच्या खाली धान येत नाही आणि त्याला पाऊस पण लागत नाही जास्त. त्याच्यामुळं खाली सावलीमुळं कशामुळं पावसाचं पाणी कमी पडल्यामुळं का होईना पण त्याच्या खाली धान उगवत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याची सर्व आता एकच हे की आपल्या बांधावर झाड ठेवायचं नाही, परंतु मित्रांनो प्रत्येकाच्या झाडावर म्हणजे बांधावर पाच दहा पाच दहा असे झाडं असले पाहिजेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळं काय व्हायला लागलं की जी पृथ्वीचं जी वातावरण आहे ते बिघडायला लागले. मग त्याच्यामुळं अल्लिनो असेल का असे म्हणजे मोठमोठे चक्रीवादळ येऊन आपल्या जे पावसावर जे परिणाम होतो आहे मित्रांनो, तर ते पावसावर परिणाम होऊन आपल्याला पाऊस कमी पडायला लागला. त्याच्यामुळं आपल्या बोरचं विहिरीचं ह्याचं पाणी सगळं खोलखोल चाललं आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळंच आपल्याला वरतीवर वरतीवर खाली खाली बोर घ्यावं लागलेत, म्हणजे पाचशे सातशे आठशे फुटापर्यंत आमच्या इकडं पातळी गेलेली आहे मित्रांनो. आणि तितक्यापर्यंत पाणी पण लागायला लागले, त्याच्यामुळं तितक्या खोलवर पाणी गेलं आणि विहिरीचं तर पाणी आता संपल्यातच जमा आहे मित्रांनो, कोणाला विहिरीला पाणी लागणं झाले. तर त्याच्यामुळं चला आज म्हणलं तुम्हाला थोडंसं माहिती द्यावा. आणि बरेचजण म्हणले की आमचं पाणी कमी झालं, मग आता मी काय करावं, तर त्याचं पण म्हणलं आज सोल्युशन द्यावं थोडंसं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली कमेंट करा तुम्हाला तुमच्या बोरला काय प्रॉब्लेम झाला ते, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू मित्रांनो. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा मित्रांनो इकडं बोर आहे आणि हे बोर सातशे फूट आहे मित्रांनो. आणि तिकडं ह्याला शेजारीची एक विहीर आहे, ते विहिरीमध्ये पाणी सोडलेलं आहे मित्रांनो. बघू शकता इकडं समोर विहीर दिसते तुम्हाला. आणि ह्या विहिरीत पाणी सोडल्यामुळं काय झालं की ह्याचं <clears throat> एकदम थोडंच पाणी आहे, ह्याला सिंगलवर मोटर चालते. ही पाईप बघू शकता, ही आपल्या घरी जेवढं नळ असतो आपल्या घरचा नळ तेवढंच पाणी मित्रांनो. परंतु तुम्हाला पाणी पण दाखवतो इकडे ह्यानं किती साचवले ते मित्रांनो, बघू शकता. आता इथं तुम्हाला पाणी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि ही पण सिंगलची मोटर मित्रांनो बघू शकता, रेन पाईपाला लावलेली. इकडे बाजरीचं पीक पण घेतलं इकडे.
आणि हे बघू शकता इकडं तितकंच पाणी चालतं, बघू शकता. हे तुम्हाला झूम करून पण दाखवतो. पाणी बघा, एक लय झालं पायाच्या अंगठ्यावानी पाणी असेल, परंतु इतकं पाणी साचलं म्हणजेच एक दोन परसाच्या जवळजवळ पाणी ह्या विहिरीमध्ये आहे. विहीर बी खोल नाही मित्रांनो, बघू शकता एक दोन तीन परसच्या आसपास असेल, सतरा अठरा फूट असं असेल विहीर. आणि इकडे बघू शकता हे पावणे एकर रान, म्हणजे एकरभरच रान आहे. तर ही रान इकडं भिजायला चालू आहे मित्रांनो, म्हणजे ह्याच्या रानावर सगळी बाजरी आहे. तर चला बघा तुम्हाला देतो मा. तर बघू शकता मित्रांनो ह्या पाण्यावर इकडे दिसते तुम्हाला एवढी बाजरी आणि ती बोर आहे तिथं सातशे फूट सिंगल फेजची लाईन आहे इकडं. आणि इतकं काळं जर पाणी मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर सांगायचा मुद्दा एवढाच की तुमचा बोर किती पण असू द्या, फक्त तुम्ही साठवणुकीचं क्षेत्र त्याला बनवा, म्हणजेच थोडं शेततळं करून बारीक सारीक अशा पद्धतीनं तुम्ही पाणी साठवा मित्रांनो. आणि मेन मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला ते म्हणजे आपण आपल्या हातानं शेताच्या बांधावर झाडं ठेवण्यात आलो मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्या बोरचं ह्याचं पाणी सगळं कमी झालं मित्रांनो. बघू शकता इकडं आमच्या इकडं झाडी किती कमी झालेली, म्हणजेच ह्या बांधावर इथं हे ते एक लिंब होता तर ते पण तोडला आहे, म्हणजे असे भरपूर लिंब तोडले गेले मित्रांनो. त्याच्यामुळं ह्या निसर्गाचं वातावरण बदलायला लागले, त्याच्यामुळं आपल्याला पाऊस कमी पडायला आणि पाऊस कमी पडल्यामुळं आपल्याला पाणी पण कमी पडायला लागले. तर मित्रांनो ह्या असल्या बोरमध्ये तुम्हाला जर पाणी जर कमी लागलं तर मित्रांनो काय झालं की शेतकऱ्यांनी बरेच प्रश्न केले की आमच्या बोरला पाणी कमी लागले, म्हणजेच आमच्या बोरला काय झाले की पाणी उगवलचं कालं होतं आणि नंतर आता दहा मिनटं पंधरा मिनटंच अशी मोटर चालती. तर त्याला काय करायचं तुम्ही की एक कॅमेरा असतो मित्रांनो, तर त्याच्याविषयीच माहिती द्यायची आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय काय करायचे नेमकं. तर मित्रांनो काय करायचं, गोप्रो कॅमेरा एक असतोय, म्हणजेच ती मोबाईल म्हणजे सॉरी आपला जी कॅमेरा असतोय ती वॉटरप्रूफ कॅमेरा असतो, ती असल्या आपल्या बोरवेलमध्ये सोडते तर ते लोक आणि मध्ये चेक करतात की कुठं पाण्याचा जे स्रोत आहे तर ते स्रोत कुठंशी काय आहे. आणि मग नंतर काय करतात की तितक्या अंतरावर तुमचं ती वायर खाली सोडून म्हणजे ते आधी खांदी तपासतात सगळे. तर आमच्या इकडं तर तसे नाहीत, पण कॅमेरा सोडून बघतात फक्त, जर मोटर अडकलेली असली तर तर त्यांना खांदीक पण कळतंय. तर कॅम्प्युटरवर ते सगळं बघितलं जातं मित्रांनो. आणि सगळं मग बोरमध्ये ते कॅमेरा सोडून सगळं हे मोटर बिटर आपलं सगळं बाहेर काढून घ्यायचं, नंतर कॅमेरा सोडते. तुम्ही म्हणताल नाही तर असंच सोडतात का काय, तर असं नाही, तर सगळं मटेरियल म्हणजे आपलं मधलं वायर मोटर बिटर सगळं काढायचं, नंतर कॅमेरामध्ये सोडतात. आणि कॅमेऱ्यामध्ये सोडल्यानंतर ते सगळं खांदिक बिंदिक सगळं चेक करतात. आणि चेक केल्यानंतर काय होतं की तुम्हाला समजतं, त्यांना पण समजतं की कच्चं खांदी कुठे, पाणी पाझर कुठून यायला किती फुटापर्यंत आहे. तर त्यांच्यापाशी वायर बिअर सगळं असतं मित्रांनो कॅमेऱ्याला जोडलेलं, ते खाल्ल्या पुढापर्यंत जाते आणि त्याच्यामुळं त्यांना सगळं समजतं आहे मित्रांनो. तर तसं तुम्ही कॅमेरा सोडून बघा त्याच्यामध्ये.
आणि मग कॅमेरा सोडून बघितल्यामुळं तुम्हाला पण समजणार, त्यांना पण समजणार की इतक्या इतक्या अंतरावर आपल्याला एक्झॅक्टली पॉईंट आहे किंवा थोडं थोडं कळतं तर तितक्याच अंतरावर तुम्ही काय करायचे, मोजमाप घ्यायचं सगळं, आधी मेजरमेंट लावायचं, मग आपला बोर किती फूट आहे आणि ते किती फुटापर्यंत चाललं आहे आणि खालून किती फूट रिकामं आहे, असं सगळं टोटल लावून घ्यायचं मित्रांनो. त्यांच्याकडूनच ते सगळं तुम्हाला करून देतात, सगळं टिप्पण करून देतात. आणि त्यांच्याकडूनच मग आपल्या बोरिंगवाल्याकडून विहिरीमध्ये जे होल घेतात आणि आपल्या विहिरीमध्ये जे blast करतात तर त्यांच्याकडून बराबर एक्झॅक्टली तिथं हे करून तुम्हाला तिथं blast करायचा. तुमच्या मनावर किती तुम्हाला तोटी टाकायची त्याच्यावर आधारित आहे तुमचं. तर बोळ बुजू पण शकतं आहे त्याच्यामुळं, कारण चालू बोर एकदम चांगला चालतो आणि त्याच्यात blast करायचा असं तुम्ही काय डोक्यात आणू नका. फक्त त्याला एकदमच कमी चालत नाही, म्हणजे चालतच नाही, आपण असे सोडून दिली आपल्याला ते बोळ बुजायचं आहे, अशा स्टेपमध्ये तुम्ही ते प्रयोग करून बघू शकता मित्रांनो. तर त्याच्यामुळं आज सांगायचं म्हणलं तर म्हणलं आज चला त्याविषयीच माहिती देऊया, कारण बरेच शेतकऱ्याचे प्रश्न आहेत की आमचा बोर फेलच गेला आहे आणि पाणी दहा मिनटं वीस मिनटं चालते बरेच चार पाच दिवसापासून. आज पण आला सोलापूरहून फोन, तर म्हणलं चला आज मग त्याच्याबद्दलच व्हिडिओ बनवा. तर त्याच्यासाठी आपण आजचा हे व्हिडिओ बनवतो मित्रांनो. बघू शकता घाम किती यायला लागला आहे, तरी पण तुमच्यासाठी आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपण व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि त्यासाठी बघू शकता टोपी पण आलो आहे आज घेऊन, कारण भरपूर ऊन पण लागायला लागले त्याच्यामुळं. आणि मग म्हणलं आज चला तुम्हाला तीच माहिती द्यावं, तर त्यासाठी तर तुम्ही तेवढं एक्झॅक्टली करेक्ट काढून घ्या मेजरमेंट. आणि मित्रांनो मेजरमेंट काढून घेतल्यानंतरच आपल्याला ते मग वायर बिअर सोडून मग ते सगळे एक्झॅक्टली त्याच स्टेपला तिथं जाऊनच असा ठोका द्यायचा, जेणेकरून साईडला जर पाणी जायलेलं असेल तुमच्या समजा साईडनं आणि पॉईंट जर हुकला असेल किंवा तिरपा गेला असेल, बरेच जण म्हणले आमचा पॉईंट तिरपा पण गेला आहे असं वाटतंय आम्हाला, तर ते ते पण म्हणजे चालत असेल तर ठीक आहे, जर एकदमच चालत नसेल काहीच दहा पंधरा मिनिटाच्या वरती तर तुम्ही ते blast करू शकता. म्हणजेच अशा ज्या बोरची आपण सोडून दिलेली म्हणजे ह्याच्यात आपलं आता काहीच नाही, आपल्याला हे बुजावं लागतंय क्रशिंग काढून, तर अशा बोरमध्येच तुम्ही ते तसा पॉईंट करायचा आहे. आणि मग तशाच ठिकाणी तुम्ही ते blast करून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला साईडला जर पाणी जायलेलं असेल तर मिळेल ते. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर चला तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे पुढला तर ते पण कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि तुमच्या कमेंटची वाट बघतो मित्रांनो, तुम्ही कमेंट करीत राहा जेणेकरून आपल्याला पण असेच व्हिडिओ रोजचे रोज बनवता येतील. तर चला तुम्हाला जर कोणाला काही प्रश्न असतील तर आपला मोबाईल नंबर पण आपल्या चॅनलवर आहे टाकलेला, तर त्या मोबाईल नंबरवर तुम्ही फोन करू शकता. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.